नमस्कार मित्रांनो, मी Sanjay. आज तुमचं स्वागत माझ्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज नेहमीप्रमाणे चहा तर मी बनवतोच. आजचा मेनू असेल भात, डाळ, चपाती आणि भेंडीची भाजी. चला दाखवूया तुम्हाला. मित्रांनो, आज सोमवार दिनांक चोवीस. दोन्ही गरम करूया आणि कुकरची तयारी करू. मित्रांनो, इथे दूध उकळलं आहे, हे जुनं मिल्क आहे. आता मी चहा ठेवतो एका साईडला, नवीन दूध गरम होतं. सुंठ असते, नेहमी चहामध्ये सुंठ टाकतो. आता मी कुकरची तयारी करतोय. मित्रांनो, ही मूगडाळ आहे. मूगडाळ पौष्टिक असते. आता ही मसूर डाळ घेतो, तूर डाळ नाही वापरत, ॲसिडिटी होते म्हणून. कुकर गॅसवर ठेवून आलोय मी. आता ही भेंडी भाजी पुसून घेतली आहे, आता कापायला घेतोय. मित्रांनो, बऱ्याच वेळा आमच्याकडे भेंडी भाजीच केली जाते. साहिलला आणि साहिलच्या मम्मीला आवडते, मला आवडत नव्हती, पण आता हळूहळू मला आवडायला लागली. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता डाळीसाठी टोपामध्ये कांदा लसूण टाकले आणि त्या बाजूला ही कांदा तेलात परतवते आहे. म्हणजे ॲट अ टाइम दोन्ही कामं ती करते. म्हणजे लेफ्ट लेफ्ट साईडला भाजी कढईमध्ये आणि ह्या टोपामध्ये डाळ. आता तडका चांगलाच रंगला आहे.
मित्रांनो, टोपामध्ये कांदा लसूण सगळं परतवलं आहे आणि डाळीमध्ये तिने हळद टाकले आणि भेंडी भाजीच्या प्रोसिजरमध्ये पण तिने कांदा लस लाल झाला आहे, तिथे पण तिने हळद टाकले, थोडं मसाला टाकला आहे. आता ती त्याच्यामध्ये भेंडी टाकली. इकडे मी बाहेर चपात्या चपात्यांच्या डब्यामध्ये ठेवतो, पेपर चेंज केला. इथे शोभा टोमॅटो टाकते भेंडी भाजीमध्ये. मित्रांनो, इथे मी चार पोळ्या काढतोय याच्यामध्ये ॲल्युमिनियम फॉईलमध्ये. ह्या साहिलच्या आहेत. साहिलच्या टिफिनसाठी चार पोळ्या मी पॅक करून ठेवतोय. शोभा तिथे भेंडी भाजी पॅक करेल. तर मित्रांनो, इथे मी पुन्हा बाहेरचं बेड आवरतोय. आता आमची घाई होणार आहे. मला जायचं ऑफिसला, शोभाला जायचं, साहिलला जायचं, त्यामुळे सकाळी अशीच घाई असते. मित्रांनो, पती आणि पत्नी जर जॉबला जाणार असतील तर अशी घाई सगळ्याच घरात असेल. तुम्हाला कसं वाटतं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा या गोष्टीबद्दल. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. आजच्या माझ्या सकाळच्या मॉर्निंग ड्युटीमध्ये टी झाली आहे, चपात्या आणि भेंडीची भाजी ते शोभाने केली आहे आणि मी तिला हेल्प केलं. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.